एलॉन मस्क म्हणतात, AIद्वारे ईव्हीएम हॅक केले जाऊ शकते. अमेरिकेच्या निवडणुकीत याचा वापर करू नये. जगातील सर्वात श्रीमंत उद्योगपती एलॉन मस्क यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएमने न घेण्याचा सल्ला दिला आहे. त्यांनी सोशल मीडिया साईट एक्सवर एका पोस्टमध्ये लिहिले आहे, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे रद्द केली पाहिजेत. मानव किंवा AIद्वारे हॅक होण्याचा धोका आहे. जरी हा धोका कमी आहे तरीही खूप जास्त आहे, असे त्यांनी म्हटले आहे. मस्क यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांची पोस्ट रिट्वीट करून हे मत मांडले आहे. केनेडी ज्युनियर यांनी पोर्तोरिकोच्या निवडणुकीत ईव्हीएमशी संबंधित अनियमिततेबद्दल एका पोस्टद्वारे सांगितले होते. केनेडी यांनी पोस्टमध्ये लिहिले, पोर्तोरिकोच्या प्राथमिक निवडणुकीत ईव्हीएम मतदानादरम्यान अनेक अनियमितता उघड झाल्या होत्या. सुदैवाने पेपर ट्रोल होता, त्यामुळे समस्या ओळखण्यात आली आणि मतांची संख्या दुरुस्त करण्यात आली. ज्या भागात पेपर ट्रोल नाही तेथे काय होते याची कल्पना करा. अमेरिकेत नोव्हेंबरमध्ये राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये राष्ट्राध्यक्ष जो बायडेन हे डेमोक्रेटिक पक्षाकडून तर माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षाकडून उमेदवार असतील हे निश्चित मानले जात आहे. दुसरीकडे काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी एलॉन मस्क यांची पोस्ट रिपोस्ट करताना लिहिले की भारतातील ईव्हीएम ब्लॅक बॉक्स सारखे आहे, त्यांची चौकशी करण्यास कोणालाही परवानगी नाही. आपल्या निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. जेव्हा संस्थांमध्ये उत्तरदायित्वाचा अभाव असतो तेव्हा लोकशाही एक लबाडी बनते आणि फसवणूक होण्याची शक्यता असते, असेही त्यांनी यावेळी म्हटले.